केळी पीक विमा संदर्भात जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सिंगाडा मोर्चा. गेल्या 6 महिन्यांपासून केळी पीक विमा मिळावा यासाठी पाठपुरावा शेतकऱ्यांचा सुरू आहे. पीक विमा संदर्भात बैठक लावावी या शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी jilhadhikari आयुष प्रसाद यांना आतापर्यंत अनेकदा विनंती करूनही त्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आज सकाळपासूनच jilhadhikari कार्यालयाच्या दोन्ही गेटसमोर आंदोलन सुरू केले असून दोन्ही गेटमधून कोणालाही ये जा करू न देता आंदोलन सुरू असून लवकरच शेतकऱ्यांच्या विम्याचे पैसे दिले नाही तर सिंगाडा सरकार शेतकरी प्रशासनावर ही प्रहार केल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही शेतकऱ्यांकडून देण्यात आला.
ते पत्रकार मॅडम आहेत, थोडं सरकून काय मग जिल्हाधिकाऱ्यांना एवढं प्रोटेक्शन आहे, शेतकऱ्यांना का नाही?
इतक्या दिवसात त्याला शेतकरी आजम आहे का? शेतकरी आता रस्त्यावर पडलाय का?
जय जवान, जय जवान. कोण म्हणत भेटवली? साहेबांनी उत्तर, साहेबांनी उत्तर. जोपर्यंत शेतकऱ्यांचा निर्णय लागत नाही तोपर्यंत उठायचं नाही, बिलकुल उठायचं नाही.
शेतकरी काही फुकटचा पैसा नाही.
जय जवान.
तोपर्यंत शेतकऱ्याचा निर्णय निकाली लागत नाही तोपर्यंत कुलूप
आणि इथून उठायचं नाही.
शेतकरी चोर थोडी घेत हक्काचा अधिकार मागताय.
शेतकऱ्याच्या जीवावर लागे तुम्ही.
साहेबांनी समोर यावं आणि योग्य उत्तर द्यावं.
हा शिंगाडा हा शेतकऱ्याचा प्रतीक आहे. आम्ही कोणालाही यातून त्रास देत नाही आहोत. फक्त या मुजोर प्रशासनाला आम्ही एवढंच सांगतोय की जर आमच्या विम्याचे पैसे नाही दिले तर शेतकरी या शिंगाड्यासारखं तुमच्यावर प्रहार केल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? जय जवान, जय किसान. आता यापुढे जय जवान जय किसान ना म्हणता मर जवान मर किसान, मर जवान मर किसान.
शासनाचा धोरणाचा शासकीय धोरणाचा धिक्कार असो, शासकीय धोरणाचा धिक्कार असो.
धिक्कार असो,
शासनाची वाटचाल, मर जवान मर किसान.
किती लोक आलेले तुम्ही आंदोलनासाठी?
आम्ही कमीत कमी 20-1500 लोक आलेलो आहेत.
किती? 4000, 4000 लोक,
4000 लोक आलेले आहेत.
4000 लोक.
आम्ही रावेर, चोपडा, यावल.
त्याच्यानंतर जळगाव पूर्ण जिल्हाभरमधून आलेलो आहोत.
पूर्ण जिल्ह्याभरमधून लोक आहेत.
शेतकऱ्यांना त्यांचा अधिकाराचं जर मिळालं नाही तर ते शेतकरी हिसकावल्याशिवाय राहणार नाही.
या प्रशासनाने शेतकऱ्यांच्या या आंदोलनाची सुद्धा वाट लावण्याचा प्रत्येक वेळी कोणता ना कोणतं कारण देऊन, तारीख देऊन वाट लावण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. पण आता शेतकरी सुद्धा हुशार झालेला आहे आणि यापुढे शेतकरी सुद्धा या दांड्याप्रमाणे प्रशासनावर, सरकारवर प्रहार केल्याशिवाय शांत बसणार नाही. कोण म्हणतं देवावने, कोण म्हणतं?
आम्ही जळगाव तालुक्यातला शेतकरी रतिलाल पाटील म्हणून बोलतो. जळगाव तालुक्यात 1700 लोकांचे रिजेक्ट केले आणि जळगाव तालुका हा फुल म्हणजे पाण्याचा वाटत आहे आणि धरणगाव तालुक्यात प्यायला पाणी नाही आणि त्या तालुक्यात 70च लोक रिजेक्ट झालेले आहेत. तर ही पर्सनॅलिटी जी आहे ही 101% चुकीची आहे. आणि हे लोक 5-5 हजार लोक, लाख लोक मतं देतात त्यांना. हे आमदार हे तिथे काय करतात? शेतकऱ्यांचे पैसे तोंडातला घास काढतील तर लोक यांना जागा दाखवतील. आमचा कलेक्टर साहेब सांगतो मी जज नाही म्हणे, मला स्वतः बोललेला आहे. हे जे कलेक्टर साहेब आहे यांच्यावर यांची आई एक मोठी अधिकारी आहे आणि यांचे वडील मोठे IPS अधिकारी आहेत, यांना शेतीचं नॉलेजच नाही आहे. मी समक्ष बोलतो त्यांना, मी निवेदन दिलेलं आहे आणि समक्ष त्यांची भेट घेतली, फोटो घेतले माझ्या शेतात आजही केळी आहे.
काय सांगितलं त्यांनी?
केळीचे विमा त्यांनी उत्तर दिलं मी जज नाही म्हणे, तुमच्याशी बोलायला म्हणे, माझ्या समोर बोलायला पाहिजे. मी बोलतो त्यांना, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे.
कमीत कमी शेतकऱ्यांचा प्रश्न काय आहे त्याचं उत्तर द्यायला तर समोर
कुठून आले? कुठून आले सर्व?
मी जळगाव तालुक्यात भोकरवरून आलोय.
यायला पाहिजे ना.
सर्व भोकरचे का?
भोकर, प्रॉपर भोकरचे आहे. माझ्या 5 हेक्टरचा विमा आहे.
पहिले निवेदन देऊन सुद्धा तो कोणी व्यवस्थित उत्तर देत नाही.
मी संपूर्ण केळी लावतो आणि आजही माझ्या शेतात संपूर्ण केळी आहे.
आज जे आंदोलन छेडलेलं आहे यासाठी कलेक्टर साहेबांनी
शेतकऱ्याच्या जीवावर मोठे झालेले ते आरामखोर सगळे आणि शेतकऱ्याला द्यायला येत नाही.
सहनशीलता आहे शेतकऱ्यांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये सहनशीलता आहे.
आम्ही कायद्याने घेतोय सर्व.
दंड घेण्याचा काय अधिकार आहे यांना?
हा, तुम्ही
यांना कोणी अधिकार दिला?
कपडा काढण्याचा
अगोदरच निवेदन दिलेलं आहे, निवेदन अगोदरच दिलेलं आहे शेतकऱ्यांनी
दबून मारताय का? मग जिल्हाधिकाऱ्यांना म्हणा याने समोर इथे या.
6 महिने झाले शेतकरी बिचारा वेठीस टांगलेला आहे, बाकीच्यांनी आत्महत्या केलेल्या आहे.
मग
उडवाउडवीचे उत्तर देतात तुम्ही.
दंडा मोर्चा म्हणून निवेदन दिलेलं आहे, यांना कोणी अधिकार दिला बरं दंड घेण्याचा?
शिंगाडा मोर्चा म्हणून निवेदन दिलेलं आहे अगोदर,
शिंगाडा मोर्चा म्हणून निवेदन दिलेलं आहे यांना, कशासाठी दंड घेताय?
हा, आमच्याजवळ सर्व आहे. आम्ही आम्हाला सर्व
लेखी स्वरूपात सर्व येतं.
हा?
परमिशन घेतलाय, सर्व लेखी स्वरूपात घेतलाय.
त्यांचा अधिकार द्या शेतकऱ्यांना, प्रश्न मिटला. का दबताय ते? का लपताय ते?
कमीत कमी उत्तर द्यायला तर समोर या.
कशासाठी लपतायत?
उत्तर द्यायला जिल्हाधिकाऱ्यांना टाइम नाही आमच्याजवळ.
हा?
त्यांना उत्तर द्यायला सुद्धा नाक राहिलेलं नाहीये, हे याच्यावर सिद्ध होत आहे.
म्हणजे
त्यांनी फक्त समोरासमोर आम्हाला उत्तर द्यावं, बस
सगळा शेतकऱ्यांचा पैसा खाल्लेला आहे, त्या
यांची लबाडी
आमचं एवढं म्हणणं आहे.
विम्याच्या ह्याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे.
लबाडी आणि लुच्चीगिरी उघड दिसते यांची.
अगोदरपासून उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, शेतकरीच दबून मरतोय.
मग
प्रत्येक ठिकाणी शेतकरी मरतोय.
शेतकरी फक्त नावाला राजा आहे आणि फक्त त्याला गुलाम
हा, शेतकऱ्याला कोणीच नाही.
मर जवान मर किसान, हे जय जवान जय किसान खोडून आता मर जवान मर किसान हे शासनाचं धोरण राबवलं जाते.
बनवलेला आहे.
बिलकुल
शासन आणि प्रशासन त्याच वाटेने जाते.
सर्व आमदार झाले, खासदार झाले, सर्व बिलकुल एका माळेचे मणी आहे.
हे आमदार खासदार स्वतःचे पगार वाढवण्यासाठी एका रात्रीत बिल पास करतात, मग शेतकऱ्याचा विमा पास करायला एवढे 6 महिने
मग
आम्हाला
का बरं
का?
आमचा हक्काचा पैसा आहे, आमच्या
लपताय? का बरं कशासाठी लपताय?
आमच्या
त्याच्या पैशासाठी आम्ही लढतोय आज.
एकही आमदार सपोर्ट करत नाही, एकही मंत्री सपोर्ट करत नाहीये, हा?
सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना एक महिना पगार नाही भेटला ना, सगळं उपोषण करतात.
एकही खासदार सपोर्ट करत नाही शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांनी जायचं कुठं?
म्हणजे याचा अर्थ काय आहे? हा?
आज कोणाच्या भरोश्यावर जीवन जगताय? हे आमच्या भरोश्यावर जीवन जगताय. आम्ही शेतकरी आहे, आम्ही घाम घाम.
आज आम्ही गेल्या 6 महिन्यापासून आमच्या केळी पीक विम्याचा प्रीमियम मिळावा याच्यासाठी पाठपुरावा चाललेला आहे. आम्ही जिल्ह्यातून, जळगाव जिल्ह्यातून जवळजवळ 77,967 शेतकऱ्यांनी केळी पीक विम्यामध्ये सहभाग झालेला आहे. त्याच्यामध्ये 12,000 शेतकऱ्यांच्या पॉलिसी या पेंडिंग ठेवल्या गेल्या आहेत. 10,619 शेतकऱ्यांच्या पॉलिसी रिजेक्ट केल्या गेल्या आहेत. असं जवळजवळ 23,000 शेतकऱ्यांचा हा प्रश्न आम्ही गेल्या 6 महिन्यापासून मांडतोय. कलेक्टर साहेबांना 11 डिसेंबरला पण आम्ही निवेदन दिलं होतं. त्याच्यानंतर 12 जानेवारीला एक बैठक झाली होती. आम्ही त्यांना परत परत एकच सांगतोय की आमच्या पीक विमा विषयावर तुम्ही बैठक लावावी व या शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे त्याच्यावर तोडगा काढावा. मात्र गेल्या 2 महिन्यापासून साहेबांना बैठक लावायला वेळ मिळत नाहीये, त्याच्यावर तोडगा निघत नाहीये. आम्ही आता पण गेल्या 10 दिवसापूर्वी साहेबांना एक पत्र दिलं होतं की साहेब 31 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ द्यावा, नाहीतर 2 तारखेला आम्ही शिंगाडे मोर्चा काढू. मात्र साहेबांनी ह्या वेळेस पण आम्हाला हुलकावणी दिली आणि आज त्यांची भेट होत नाहीये. आज तुम्ही पाहतायत की शेतकऱ्यांचा रोष हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि तो रोष व्यक्त करत कलेक्टर ऑफिसवर सकाळपासून शेतकरी येऊन थांबलेले आहेत. आम्हाला एवढ्याच मागण्या आहेत की आमच्या विषयावर तोडगा काढावा, आम्हाला पीक विम्याची रक्कम द्यावी, आम्हाला संघर्ष करायला भाग पाडू नये. आमच्या आता संयमाचा बांध फुटत आहे. परत परत आम्ही तो विषय त्यांना मांडतोय, मात्र दखल घेतली जात नाही. आम्ही परत एक तुमच्या माध्यमातून.
Loknayak news.